तर मंडळी, आपण या व्हिडिओत पाहणार आहोत की वेळेच्या अभावामुळे पूजापाठ करा किंवा न करा, पण या पाच सवयी ज्यांना आहेत ते लोक देवांचे प्रिय तर असतातच, पण यांना जीवनात यशस्वी व धनवान होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. तर मंडळी, आपण रोजच्या जीवनात एकच गोष्ट सतत करत असाल तर त्याला सवय असे म्हणतात. पण सवय दोन प्रकारच्या असतात. आपल्या रोजच्या सवयीचा आपल्या जीवनावर, स्वास्थ्यावर, व्यक्तिमत्व, आचरण, व्यवहार, राहणीमान व खानपान इत्यादीवर प्रभाव पडत असतो. पण मंडळी, या सवयीचा आपल्या भाग्यावर सुद्धा परिणाम पडतो. जर सवय चांगली असेल तर नक्कीच जीवनात प्रगती होते, याचा सकारात्मक प्रभाव आपल्या जीवनावर पडत असतो. या उलट वाईट सवयीचा परिणाम आपल्यावर सुद्धा वाईटच पडत असतो. तर मंडळी, आपण आपल्या आराध्य देवी देवतांची मनोभावे पूजा अर्चना करतो, व इष्ट देवाचा आशीर्वाद मिळवण्याचा प्रयत्न करतो, आपणास जे शक्य आहे ते प्रयत्नसुद्धा करतो. तर मंडळी, आजकालच्या या धावपळीच्या जगात कितीही प्रयत्न करून आपण पूजापाठ करण्यासाठी जास्त वेळ काढू शकत नसाल व याची तुम्हाला खंतसुद्धा वाटते. पण मंडळी, देव कधीही कडक उपवास करण्याने, अत्याधिक पूजापाठ करण्याने व कोणत्या वस्तूचा त्याग करण्याने देव प्रसन्न होत नाही. तर आपल्या चांगल्या वागणुकीमुळे, चांगल्या आचरणामुळे देव प्रसन्न होतो. पवित्र मनाने देवाचे नामस्मरण केल्यामुळे सुद्धा देव प्रसन्न होतात. तर मंडळी, या पाच सवयी आपणास असतील किंवा या पाच सवयीचा आपल्या जीवनात अवलंब केला असेल तर देव आपल्यावर नक्की प्रसन्न होतो, यात शंका नाही. तर मंडळी, देव आपल्यावर जेव्हा प्रसन्न होतो तेव्हा आपल्या जीवनात कशाचीच कमतरता आपणास भासणार नाही. यामुळे आर्थिक स्थिती सुधारते व पारिवारिक जीवनात सुद्धा सुधार होऊ लागतात. पूजापाठ करा किंवा न करा, पण या पाच सवयीचा जीवनात अवलंब केला असेल तर उन्नतीच्या मार्गावर तुम्ही प्रस्थान कराल. पहिली सवय, तर मंडळी, देवापेक्षा कोणीही मोठा नाही, म्हणून सकाळी उठल्यानंतर आपल्या आराध्य देवी देवतांचे स्मरण केले पाहिजे. आपल्या कुटुंबाच्या सुखशांती व समृद्धीसाठी आपल्यावर कुलदेवताचा आशीर्वाद असणे खूप गरजेचे असते. जर तुम्हाला कुलदेवताचा मंत्रजाप करणे शक्य नाही, पूजापाठ करणे शक्य नाही, तर स्नान वगैरे झाल्यानंतर देवासमोर हात जोडा व कुलदेवताचे नामस्मरण करा. पण रोज या गोष्टी शक्य नसेल तर ज्या दिवशी तुमच्या कुलदेवताचा वार आहे, म्हणजे प्रत्येकाच्या घराण्याच्या रीतिरिवाजानुसार एक कुलदैवत एक कुलदेवी ठरलेले असतात, त्यांचा वारसुद्धा निश्चित असतो. किमान त्या वाराच्या दिवशी तर तुम्ही कुलदेवताचे नामस्मरण करा. वेळ नसेल अकरा वेळा करा, एकवीस एकावन्न वेळा करा, पण कुलदेवताच्या नावाचा जप केलाच पाहिजे. यामुळे कुलदेवताचा आशीर्वाद मिळतो व आपण केलेल्या प्रत्येक कार्यात सुद्धा यश मिळू लागते. दुसरी सवय, तर मंडळी, प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस ही असते. तुळशीची नित्यनेमाने पूजा करावी व तुळशीसमोर तुपाचा दिवा लावून हात जरी जोडले ना, लक्ष्मी घरामध्ये बरकत देऊ लागते. तिसरी सवय, तर मंडळी, आपल्या शास्त्रानुसार सकाळी स्नान केल्याशिवाय स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करू नये किंवा स्वयंपाक बनवू नये. म्हणून रोज स्नान करूनच स्वयंपाक बनवला पाहिजे. या सवयीमुळे माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णा व अग्निदेव प्रसन्न राहतात. तर मंडळी, स्नान वगैरे करून सर्वप्रथम गॅसची पूजा करा. शक्य नसेल तर अग्निदेवांना नमस्कार करून स्वयंपाकाची सुरुवात करा. स्नान केल्यानंतर स्वयंपाक बनवण्याच्या सवयीमुळे तुम्हाला अन्नपूर्णा माता आशीर्वाद देते. यामुळे घरामध्ये अन्नाची कधीही कमतरता भासणार नाही व बनवलेल्या अन्नात पवित्रता व सात्विकता टिकून राहते. हे अन्न आपण खाल्ल्यानंतर आपले आचार विचार शुद्ध व पवित्र होतील. याचा आपल्या जीवनात खूप लाभ होऊ शकतो. म्हणून मंडळी, कधीही आंघोळ केल्यानंतरच स्वयंपाक बनवला पाहिजे. त्याचबरोबर अन्नाचा कधीही अपमान करू नका, अन्न वाया घालवू नका, भरलेल्या ताटावरून कधीही उठू नका व ताटात अन्न असेल तर त्यात हात धुवू नका. चौथी सवय, तर मंडळी, कधीही कोणाचे मन विनाकारण दुखवू नका. याच्या एवढं महापाप दुसरं कोणतंही नाही. आपल्या घरातील व बाहेरच्या सुद्धा वडीलधाऱ्या माणसांचा अपमान करू नका, त्यांना अपशब्द बोलू नका. घरामध्ये आलेल्या भिकाऱ्यांची जेवढी शक्य असेल तेवढी मदत करा. कोणताही भिक्षुक आपल्या घरामधून रिकाम्या हाताने निघून जाता कामा नये. कसल्याही पशुपक्षावर अत्याचार करू नका. घरासमोर आलेल्या गाईला रोटी अवश्य द्या. या सवयीमुळे देवांची कृपा आपल्यावर राहणारच, यात शंका नाही. पाचवी सवय, तर मंडळी, आपण जमिनीवर चालतो त्यावेळी मुद्दाम कोणताही जीवजंतू आपल्या पायाखाली येणार नाही याची काळजी घ्यावी. तर मंडळी, ज्या मनुष्याला या पाच सवयी असतात ते ईश्वराला खूप प्रिय असतात. अशा मनुष्याला देवतासुद्धा स्वर्गातून पाहत असतात. जे लोक सतत प्रगतीच्या मार्गावर चालतात, जीवनात उन्नती प्रगती करतात, यांना गरिबी व नकारात्मकता अशा लोकांना स्पर्शसुद्धा करणार नाही. जीवनात प्रगती व्हावी, आपण यशस्वी व्हावे म्हणून प्रत्येकाने या पाच सवयी आपल्या जीवनात अवलंब केलाच पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. त्यामुळे चॅनलला एकदाच सबस्क्राईब करा. धन्यवाद.